तर भावांनो, खूप दिवस झाले शंकर बाबांच्या मंदिरात नाही गेलो. आज सुट्टीवर आहे म्हणलं तर जाऊन तरी येतो. नंबर प्लेट पण बसवली बघा, तुम्ही बघू शकता. आणि भैयाला घेऊन चाललोय. भैया म्हणला मी पण येतो, त्याला ट्युशनला सुट्टी आहे. माझ्या मम्मीचा पप्पाचा मला फोन आला ना, त्याची जबाबदारी माझी नाही. आता सांगून ठेवतो व्हिडिओ मध्ये. तर चला व्लॉग कंटिन्यू करा.
तर गाईज, आम्ही आलेलो पण आमचा पत्ता झाला, बघू शकता मंदिरच बंद आहे. आता अशोक आणि मी, अशोक दादा आणि मी जातोय आता. पुढे तुम्हाला दाखवतो, बघा, बघू शकता पत्ता झालाय आमचा. चल फटाफट चले. तर बघा पुढे तुम्हाला कंटिन्यू करतो प्लॅन. तर काही आमचा प्लॅन चेंज झाला. इथे आमच्या जवळच एक आपलं सिद्धिविनायक मंदिर आहे, बघूया पुढे कंटिन्यू करतो. तिथं आपलं शंकर बाबाचं मंदिर बंद होतं. हा अशोक बघू शकता.
पण दर्शन तर घेतलं ना. मंदिर बंद असताना.
दर्शन घेतलं बाहेर, पण दर्शन नाही घेतलं. चला आता सिद्धिविनायकला बघूया. हो काही कसं आहे.
ये यायचं नाही भेटत. मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, माहिती नव्हतं आम्हाला. सगळ्याच मंदिरं बंद आहेत. शंकर बाबांचं पण मंदिर बंद आहे आणि गणपती बाप्पाचं पण मंदिर आहे, ते पण बंदच आहे. तुम्हाला दाखवतो, गेट लावलं आतमधलं, तुम्हाला शूट दाखवतो. अंधार आहे. घे दर्शन आता, इथनच जाऊ.
चला, गणपती बाप्पांनी तर दर्शन दिलंय आपल्याला, त्यांनी तरी नाराज नाही केलं. भैया काय बोलतो या गोष्टीवर, काय बोलतो? इजलाय इजलाय आमचा. घे मूर्ती घे, दे त्या बारक्या पोराची ज्याची आहे त्याला दे. गिर जाएगा भाई, ठीक से चल.